आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. तळेगाव इथं हिंसक माकडाचा धुमाकूळ, मुलावर हल्ला, मुलगा गंभीर जखमी. चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव लक्ष्मीनगर नवेगाव येथील रहिवासी चिरंजीव ललित सुभाष साठे हा मुलगा आज दिनांक 13 रोजी सकाळी घराच्या बाहेर उभा असताना माकडानं त्याच्यावर जोरदार हल्ला केला. यामध्ये ललित हा गंभीर जखमी झाला असून त्याला धुळे येथे उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे. वन विभागास याबद्दल माहिती देण्यात आली. 4 दिवसांपूर्वीच ही असाच खडकी येथील बांधकाम कामगारावर माकडानं हल्ला केला होता व गंभीर जखमी केलं होतं. वन विभागानं याची दखल घेऊन तात्काळ या हिंसक माकडाचा बंदोबस्त करावा अशी मागणी तळेगाव ग्रामस्थांनी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कन्नड घाटात अशाच हिंसक माकडानं धुमाकूळ घालून अनेकांना जखमी केलं होतं. वन विभागाच्या मार्फत त्यांचा बंदोबस्त करण्यात येऊन त्यांना इतरत्र हलवण्यात आलं. त्यामुळे कन्नड घाट व पायथा परिसरातील लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र सध्या खडकी, तळेगाव, हिरापूर भागात माकडांच्या होत असलेल्या या त्रासानं नागरिक त्रस्त आणि भयभीत झालेले आहेत. यावर त्वरित वन विभागानं उपाययोजना करावी अशी मागणी होतीये. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.